शेततळ्यात पडलेल्या कोल्ह्याची प्राणीमित्र काळे यांनी केली सुटका. कोल्हा हा चतुर प्राणी. कोल्ह्याच्या चतुराईच्या कथा आपण वाचतो, सिरियलमधून बघतो, कोल्ह्याची चतुराई आपण पाहतो. पण या चतुर कोल्ह्याची जोडी एका शेततळ्यात पडल्याची घटना अहमदपूर तालुक्यातील टाकळगाव या गावी घडली आहे. टाकळगाव येथील शेतकरी मयूर नागरगोजे यांच्या शेतात असलेल्या 30 फूट खोल, 70 फूट लांब शेततळ्यात ही कोल्ह्याची जोडी पडली. पाऊस नसल्याने शेततळ्यात जास्त पाणी नव्हते, पण खोल व वर न येता असल्याने चतुर कोल्ह्याच्या जोडीचे सर्व प्रयत्न व्यर्थ झाले. पोहून पोहून कोल्हे थकून जायचे. मदतीला कुणी येत नाही आणि बाहेरही पडता येईल ना अशा अवस्थेत त्यांनी शेततळ्यात असलेल्या पाणबुडी मोटारीचा आधार घेऊन निश्चित पडले असताना ही बाब शेतकरी नागरगोजे यांच्या लक्षात आली. त्यांनी लगेच वन विभागाला संपर्क करून ही माहिती दिली. वन विभागाने वन्यजीव संवर्धन संस्था महाराष्ट्र अंतर्गत कार्य करणारे प्राणीमित्र मगर स्पेशालिस्ट सिद्धार्थ काळे, नदान शेख, संगम वाघमारे यांना बोलवून त्यांच्या मदतीने अथक प्रयत्न करून मोठ्या हिमतीने 30 फूट खोल तळ्यात उतरून जाळीच्या साहाय्याने सुखरूप या दोन्ही कोल्ह्यांची सुटका करून दिली. त्यांना त्यांच्या नैसर्गिक अधिवासमध्ये सोडण्यात आलं आहे. हा थरार खास DDM न्यूजसाठी आमचे प्रतिनिधी यांनी पाठवला आहे.
हा, ढकला ढकला वर. हा, वडा आता वडा. ए, तू सर तिथून सर सर चल. व्हिडिओ करा.